सांगलीतील कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांनी पूरपरिस्थितीची पाहणी केली आहे. कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर आमच्याशी संपर्क करा, असे डोंगरे यांनी आवाहन केले आहे. सांगली शहर परिसरातील शिवशंभू चौक, जामवाडी, सूर्यवंशी प्लॉट, गवळी गल्ली, मगरमच्छ कॉलनी, पाटील गल्ली या परिसरासह वेगवेगळ्या भागात भेट देऊन जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांनी पाहणी केली आहे आणि ज्या भागात पाणी येत आहे त्या भागातील लोकांना कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर आमच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे.
व्यवस्था केलेली आहे, तरी पण त्यातनं जर ह्या भागातील लोकांना मदत पाहिजे असेल तर मगरमच्छ कॉलनी, गवळी गल्ली या परिसरातील शिवतेज मंडळ, साईनाथ मंडळ आणि शिवशंभो चौकातील मित्रत्व युथ फाउंडेशन या फाउंडेशनच्या वतीनं यांचे नंबर आपण देतोय सगळ्यांना. आणि जी काही लागेल ती मदत शिफ्टिंगची असू दे, जेवणाची असू दे, ही सगळी आम्ही आणि आमच्या मित्रमंडळीच्या वतीनं करणार आहे. तरी तुम्हाला 9021876666 या नंबरला आपण संपर्क करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला बाकीचे ती हेल्पलाईन नंबर आम्ही बोर्डावर देणार आहे, त्यांच्याशी बी संपर्क साधा.
आज तुम्ही कशासाठी इथं आलेले आहेत?
कसं आहे, 2019ला या भागामध्ये जास्तीत जास्त नुकसान झालं होतं. त्यावेळेला पण आपण इथं म्हणजे जनावरांना वैरण, त्या लोकांना पांढरपोळाच्या मधली जनावरं, ह्या इथली जनावरं गणपती मंदिरात ठेवली होती. त्यावेळी मी ह्या भागाची परिस्थिती बघितली होती. त्यामुळं लोकांना आत्तापासून सतर्क राहून पाण्याच्या याच्यावर लक्ष ठेवून राहायला सांगायला इथं आलेलं आहे.